पनवेल येथील जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगुकाना ठाकूर महाविद्यालयामध्ये दोन हजार चारच्या कला शाखेचा स्नेहसंमेलन रविवारी उत्साहात संपन्न झाला. यावेळी कॉलेजचे माजी विद्यार्थी डॉक्टर रमेश यादव तसेच सहकाऱ्यांनी एकत्र येऊन जुन्या आठवणी जागृत केल्या. आपल्या हाताखालून शिकून गेलेले विद्यार्थी आज चांगल्या उच्च पदावर असल्याचा अभिमान यावेळी शिक्षकांनी बोलून दाखवला. दरम्यान विद्यार्थ्यांनी देखील शिक्षकांबद्दल आपली कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमात जवळपास शंभरहून अधिक माजी विद्यार्थी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आले होते.
महाविद्यालयाचा सुरुवातीपासून असं धोरण राहिलेलं आहे की आपण क्वालिटी एज्युकेशन देण्यात अ, द्यायचं हे महाविद्यालयाने अगदी सुरुवातीपासून ठरवलेलं आहे. आणि क्वालिटी एज्युकेशनचीच कास धरून मग विविध कोर्सेस, मग त्याला अ, जे अम, आवश्यक असणारे सर्टिफिकेट कोर्सेस, डिप्लोमा कोर्सेस, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये स्किल डेव्हलपमेंट व्हावी, त्यांच्यामध्ये एक उद्योजकता अ, ह्या याचा विकास व्हावा आणि त्या दृष्टीनं सुरुवातीपासून महाविद्यालय अ, विद्यार्थ्यांना घडवीत असतो. आज दोन हजार तीन चार या बॅचचे विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये, सामाजिक, शैक्षणिक, अ, विविध व्यवसायामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आपली उत्तुंग भरारी घेत आहे. हे एक अ, कॉलेजच्या अ, जे काही क्वालिटी एज्युकेशन आहे, अ, त्या क्वालिटी एज्युकेशन दिल्याची एक पोचपावती आहे असं मला या ठिकाणी वाटतं.